नमस्कार, आपणा सर्वांचे युवाराजे न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. मी आता चोरंबा ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या सायलवाडी खंडेश्वर नगर आणि सायलवाडी खंडेश्वर नगर आणि देशमुखवाडी या गावात मतदानाचा बहिष्कार टाकलेला होता आणि आपण आज त्या गावात आहोत आणि तेथील नागरिकांना विचारू हा बहिष्कार का टाकला होता व या तांड्यामध्ये जवळपास 670 मतदान आहे, तरी अद्याप या गावांना काही रस्ते नाहीत, पाण्याची सुविधा नाही. यासाठी आपण थेट या गावात आलेलो आहोत आणि आपण इथल्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
दत्तात्रय नामदेव राठोड.
बरं, इथं काय काय, इथलं मूळ काय काय प्रश्न आहे?
महत्वाचा प्रश्न हे एक आहे की आमच्या गावाला आतापर्यंत रस्त्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही आहे. त्याचसोबत आरोग्याची कोणतीच सुविधा नाही आहे आम्हाला आणि लाईटचा प्रश्न झाला, आरोग्यासाठी स्वच्छ पाणी नाही आहे. यामुळे आमच्या गावाने चारही खेड्याने आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
बरं, बहिष्कार टाकूनच तुम्हाला हे वाटते का, बहिष्कार टाकल्यानंतर तुमचा प्रश्न सुटेल असं वाटतं का?
प्रश्न सुटेल न सुटेल हे समोरचा प्रश्न राहिला, पण सरकारला आमच्याकडे लक्ष द्यावं यासाठी आम्ही हा बहिष्कार टाकलेला आहे.
एकंदरीत बघायला गेलं तर दुसरा एक माझा प्रश्न आहे, या गावात किती मतदान आहे?
आमच्या वार्ड क्रमांक 3 मध्ये जवळपास 670 मतदान आहे आणि ह्या सर्वांनी सरसकट आम्ही लोकसभेपासून आमचा बहिष्कार आहे. तरी तरी आतापर्यंत प्रशासनाचा आमच्याकडे दुर्लक्ष आहे. तरी आमचा बहिष्कार हा सतत चालू राहील. जर प्रशासनाने योग्य वेळेत आमचं रस्त्याचं काम पूर्ण केलं नाही, आरोग्याची सुविधा पूर्ण केली नाही, तर हा बहिष्कार कायम राहील.
बरं, तो बहिष्कार टाकणे हाच पर्याय सर्वस्व वाटतो का तुम्हाला?
सरकारचं लक्ष आमच्याकडे यावं यासाठी बहिष्काराशिवाय दुसरा आम्हाला पर्याय सुचला नाही. त्यामुळे आम्ही सर्व नागरिकांनी हा बहिष्काराचा मत घेतलेला आहे.
योग्य उमेदवाराला मतदान देऊन सुद्धा तुम्ही तुमचा प्रश्न मिटवू शकता असं वाटतं का तुम्हाला?
योग्य उमेदवारासाठी आतापर्यंत 60 वर्ष आम्ही वाट बघितली, पण आम्हाला योग्य उमेदवारच भेटला नाही. तर बघू आता, काही नेते आले होते आपल्या इथे, त्यांनी आश्वासने दिलीत. त्यामुळे आम्ही आता बहिष्कार ठेवावं कायम की सुटवावं हा प्रश्न आमचा आहे. तर त्यांनी जर आम्हाला चांगलं जर रस्त्याचं काम जर या आचारसंहिता संपल्याच्या नंतर लगेच चालू करण्याचे आश्वासन दिले तर आम्ही हा बहिष्कार काढून टाकू.
बरं, एकंदरीत बघायला गेलं तर या गावात 670 मतदान आहे. असे अनेक वाडी तांडे हे विकासापासून वंचित आहेत. आपण बघू शकता, या सायलवाडी नगरीत आजही पाण्याचा प्रश्न, देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य पूर्ण होऊन सुद्धा आजही या खेड्यापाड्यात सर्वसामान्य नागरिकांची ही दुरवस्था झालेली आहे. युवाराज्य न्यूज, नांदेड.